नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, M C C medical counselling कमिटीच्या थ्रू काल वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला अर्जंट अटेन्शन नोटीस आपल्यासारखी साठी प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. त्याद्वारे आपल्या सर्वांना आज एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या अकरा वाजल्यापासून ते पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या संध्याकाळी पाच वाजेपर्यंत फिजिकली ज्या विद्यार्थ्यांनी M C C all India कोट्यामधून admission घेतलेलं आहे आणि त्यांना ते आता नको आहे, अशा विद्यार्थ्यांना राजीनामा किंवा रेजिग्नेशन देण्यासाठी कॉलेजवरती विद्यार्थी आणि फिजिकली विद्यार्थी जाऊन राजीनामा देण्यासाठीची नोटीस आपल्यासाठी दिलेली आहे. एकंदरीत आत्ता जी प्रोसेस सुरू आहे ते M C C all India कोट्याच्या M B B S B D एसचा पहिल्या राऊंडचा रिझल्ट ऑल इंडिया कोट्याचा लागलेला आहे. त्याचबरोबर सी ई टी सेल महाराष्ट्र राज्याचा सुद्धा रिझल्ट लागलेला आहे. त्यांची रिपोर्टिंगची तारीख दोन्ही काउन्सिलिंग प्रोसेसची उद्या बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आपल्याला रिपोर्टिंग करायचं आहे. रिपोर्टिंग म्हणजे प्रत्यक्ष जॉईनिंग, म्हणजे विद्यार्थ्याने जाऊन ओरिजिनल डॉक्युमेंट्स आणि फीजचा डिमांड ड्राफ्ट घेऊन कॉलेजवर जाण्याची जी वेळ आहे त्याला आपण रिपोर्टिंग असं म्हणतो. काल संध्याकाळी म्हणजेच वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला एम सी सीद्वारे एक नोटिफिकेशन करण्यात आलेलं आहे की ज्या विद्यार्थ्यांना त्यांच्या त्यांच्या राज्यामधल्या अथॉरिटीमध्ये जर तुम्हाला एखादं एम बी बी एस किंवा बी डी एसचं कॉलेज मिळालेलं असेल आणि ऑल इंडिया कोट्यामधल्या एम्स, जिपमर, गव्हर्नमेंट पंधरा टक्के, A M U, B H U किंवा डीम्ड युनिव्हर्सिटीच्या कॉलेजेसमध्ये ज्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन जॉईन केलेलं आहे, ॲडमिशन म्हणजे रिपोर्टिंग घेतलेलं आहे, अशा विद्यार्थ्यांना ते ॲडमिशन आता सध्या नको असेल आणि तर तुम्हाला रिझिग्नेशन किंवा राजीनामा द्यायचा असेल तर कॉलेजवरती फिजिकली जाऊन आपल्याला पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या संध्याकाळी सहा वाजेपर्यंत जाऊन प्रत्यक्षात ॲडमिशन कॅन्सल करायचं आहे. आणि जरी हे कॅन्सल केलं तरीसुद्धा तुम्ही जे दोन लाख पाच हजार रुपये डीम्डसाठी किंवा गव्हर्नमेंटसाठी आपल्याला साडेपाच हजार किंवा अकरा हजार रुपये भरून डिपॉझिट भरून जे प्रोसेसमध्ये गेलेलं आहे त्या प्रोसेसमध्ये डिपॉझिट अबाधित राहणार आहे, म्हणजे ते जप्त होणार नाही असं यांनी डिटेल्समध्ये याच्यामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे. त्यामुळं पहिल्या राऊंडमध्ये जरी ॲडमिशन तुम्ही घेतलेलं असेल आणि आता तुम्हाला तुमच्या राज्यामधल्या काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये एखादं चांगलं कॉलेज तुमच्यापेक्षा मिळालेलं असेल आणि ते ऑल इंडिया कोट्यामधल्या डीम्ड असेल किंवा पंधरा टक्क्यामध्ये जर ॲडमिशन ते कॅन्सल करायचं असेल तर ती मुदत आपल्याला पंचवीस तारखेच्या संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आहे. असं केल्यामुळे तुमचं नुकसान काय होणार आहे का, म्हणजे हे ॲडमिशन कॅन्सल होईल, परंतु तुम्हाला पुढच्या राऊंडमध्ये आपल्याला भाग घेता येऊ शकतो का, तर घेता येऊ शकतो. त्याचबरोबर ज्या जे कॉलेज आपल्याला मिळालेलं आहे ते पुढच्या राऊंडमध्ये गेल्यानंतर आपण त्याच्यामध्ये पुढच्या राऊंडमध्ये गेल्यानंतर सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी आणखी चॉईस फिलिंग करता येते का किंवा हे कॉलेज त्यामध्ये चॉईस फिलिंगमध्ये टाकता येतं का? तर शंभर टक्के हे कॉलेजसुद्धा तुम्हाला चॉईस फिलिंगमध्ये टाकता येऊ शकतं ऑल इंडिया कोट्यामधून. ज्या विद्यार्थ्याला ऑल इंडिया कोट्यामध्ये पुन्हा दुसऱ्या राऊंडमध्ये सुद्धा आपल्याला भाग घेता येऊ शकतो. आत्ताच ॲडमिशन करणं कॅन्सल करण्यासाठीचं हे नोटिफिकेशन आपल्यासमोर आलेलं आहे. ज्या विद्यार्थ्यांना पहिल्या राऊंडमध्ये एम सी सीमध्ये घेतलेलं ॲडमिशन आपल्याला फायनल करायचं आहे किंवा ते कॉलेज हवे आहे, मला पाहिजे, काही गरज नाही करायचे, तर अशा विद्यार्थ्यांनी या नोटिफिकेशनकडे दुर्लक्ष द्यायचे आहे. एकंदरीत सर्व विद्यार्थी आणि पालकांमध्ये असे पाठीमाग पाठीमागे प्रश्न विचारले जात होते की पहिल्या राऊंडमध्ये घेतलेलं ॲडमिशन मला कॅन्सल करण्यासाठी संधी उपलब्ध असते का? तर मी होय सांगितल्यानंतर बऱ्याच वेळा विद्यार्थ्यांकडून, पालकांकडून असा प्रश्न यायचा की माझे दोन लाख पाच हजार रुपये परत येतील का? तर शंभर टक्के तुमचे राजीनामा दिल्यानंतर परत येतात. तुमचा फीस जो भरलेला डिमांड ड्राफ्ट आहे किंवा ओरिजिनल डॉक्युमेंट हा सगळा बंच तुम्हाला परत मिळतो. त्याचबरोबर तुमचं दोन लाख पाच हजार रुपये सुद्धा फोरफिट होत नाहीत, म्हणजे जप्त होत नाहीत. हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. या संदर्भातल्या नोटिफिकेशनच्या संदर्भातलं डिटेल्स मराठीमध्ये क्लॅरिफिकेशन देण्यासाठी मी आलो होतो. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.